आणि आता असं कोण पिक्चर मध्ये हिरो आहे का?
हा माहित आहे ना.
आहे का?
हा.
जमलं का? एकदा का तुमच्या पूर्ण माझ्या पिक्चर मध्ये काम केलं तुमच्या पुरीचं
केलं नशीब फळलं. नाही नाही आपले उपाय.
उफाळलं तर म्हणतो फळलं बरं बाई, जाऊ द्या. तुमच्या पुरी घेतो चान्स देतो, पण ठरल्याप्रमाणे तुमचे किती पाच लाख रुपये.
अहो कशाला, माझ्या पोरीने तुमच्या पिक्चर मध्ये चान्स भेटतोय ना, पैसे राहू द्या, नंतर द्या रिलीज झाल्यावर.
पैसे घ्या.
अहो राहू द्या ना.
ए ए ए ए ए तुमच्या शंभर मी काय केलं? अरे माझी बाबा हंड्रेड काढून येणार आहे.
कसं आहे बाई, उन्हाळा पडणार आहे, कडक पडणार या वर्षी साबण कोणालाच रोजगार भेटणार नाही आणि तुम्ही पाच लाख बुडीत आहे. पैसे घ्या.
अहो राहू द्या ना.
अहो घ्या ना, मी पाया पडतो.
हा फोडा.
पैसे घ्या ना.
अहो राहू द्या ना.
अहो पैसे घ्या.
अहो नको ना.
अहो तुमच्या पोरीला अजून तीन चार पिक्चर मध्ये काम देतो, पण तुम्ही पहिले पैसे घ्या.
अहो तुमचा पिक्चर रिलीज झाला ना, सांगा चला ना, मग द्या पैसे.
त्यो पिक्चरला काढी लागू द्या, तुमचे पहिले पैसे. पैसे घ्या.
अहो नको ना.
पैसे घे, पैसे घे. आम्हाला काय तुला घ्यायला कळतंय का? पैसे घे राग पुढे येऊ नको बरं, तू सांगतो. मी आता थोडक्यात तुला मुक्ती नाही बघ.
बाई माणसाला असं बोललं असं
काय तू पैसे घे ना, पैसे घे. तू बोलू नको ना, तू पैसे घे, पैसे घे.
कुठे तुझ्या आईचा पीठ माझ्या तुझ्या मला बाईच्या टॉपची किंमत तुझ्या अख्ख्या किराणा दुकान दोन महिने आहे. पैसे घे. माझ्या ना हे काय दुसरं घे.
वजन
आता कसं बोल काय बोल काय बोल काय काय बोल? हो राम राम ये.
राम राम.
बरं आहे ना?
बरं तुमचं कसं आहे?
एक नंबर झाले.
एक नंबरात चालेल, एक नंबरात चालू ठेवा. बाय पैसे पाहिजेत ना, घ्या काढून. आयो, अरे तुमच्याच मध्ये नोटा
त्यात फाटके हंड्रेड घेऊन
तुला पुस्तक बोलून सुद्धा नाही होय.
मी देतो मी देतो मी देतो.
पण काय हो, तुमच्या पिक्चर मध्ये हिरो कोण आहे?
काय
हिरो
काय म्हणलं तुला अगोदर परत सांगावं कसं कसं कसं? हा हसू नका बाई, मग खायला.
तुमच्या पिक्चर मध्ये हिरो कोण आहे?
हिरो I mean
हा हा
मी लोकांना आतमध्ये लोक आहे तर आपण पहिले व्यसन घेऊ आणि परत गॅलरी शॉर्ट शॉर्ट करू शॉर्ट शूट करू.
असं का?
तो पूर्ण जाऊन झालं.
बरोबर सांगते. हा काय सांगू?
या या हा, नटायला चांगलं आहे का मुली?
बरोबर पण त्यांना ना लई त्रास देऊ नका.
काय उतारे पडल्या उतारे पडल्या?
नाही ना, हा? उचलले नाही हो. माझ्या पुरी नाही ना तुझे उलटले.
हा नाजूक आहे होय. मला वाटलं उतारे पडल्यामुळे आता उठून आणायचंय.
नाही नाही, त्यांना ना थोडं सुद्धा सहन होत.
हे नाही आहे ना, म्हणजे नाजूक कडे आहे.
हा नाजूक पाठवू का?
मी बरोबर मी बरोबर त्यांची कडे काढतो.
नाही.
म्हणजे त्यांना शिकवतो.
हा.
या या रसिको, पिक्चर ध्यान देऊन बघा. विनंतीनुसार दोन महान पिक्चर मी मिक्स केले आहे. संपूर्ण पाहिल्याशिवाय आपल्या लक्षामध्ये येणार नाही. काही एखादा अगोदर शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर माफी असावी. रेडी कॅमेरा. ए, थांब रे बाबा, ये ना, ये. या गडीला आहे आलाय वाटतं. लगा डायरेक्ट तुम्ही आहे का तुम्ही आहे नाही म्हणा तुम्ही ऍक्शन, पण मी असं खुलालो म्हणा बरं का, पण मी असं खुलालो तुम्ही ऍक्शन म्हणा मग मी सुरुवात करतो. हा? कॅमेरा. अरे थांब केलं का? इथं जाऊन सुरुवात करा. अरे थांबा की दादा हो. मी असं खुलावलं होतं. Camera rolling sound.